एक दानशूर व्यक्तिमत्व विरुद्ध भारत पवार विरुद्ध विशाल राजगे अशी कुस्ती होती. जरा लक्ष द्या. त्याचबद्दल त्यांचे बंधू माननीय श्री अमोल इंदलकर पाटील, धन्यवाद. या विशाल राजगे सातारा तालीम संघ कुस्तीला पंचरोड डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव, उपमहाराष्ट्र केसरी आबासो या दोन पंचांची नियुक्ती या ठिकाणी आहे. धन्यवाद. भारत पवार सात कुस्त्या केल्या लगातार या पोरानं, सात कुस्त्या एका देखील एका मिनिटाच्यावर सोडलं नाही असा भारत पवार लढतोय. आणि विशाल तिथं बॅकथ्रो मारण्याचा प्रयत्न आहे विशालचा. कोण होणार राजा शिवछत्रपती केसरी किताबाचा मानकरी याचा फैसला होणार आहे. माननीय श्री अमर इंदलकर पाटील यांच्या वतीनं मानाची चांदीचे गदा तिथं हिस्सा मारण्याचा प्रयत्न ते जाणलेला भारत पवारना कट्टारी कट्टा कुस्ती तिथं किल्ली करून निघून जातोय भारत पवार. क्रांती कारखाना कुंडल. दोन पंच चित्त थरारक कुस्ती. एकोणीसशे त्र्याण्णव एकोणीसशे सत्त्याण्णव सालचे उपमहाराष्ट्र केसरी डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगंबाव आणि दोन हजार सहा सालचे उपमहाराष्ट्र केसरी ज्यांनी आंबेडकर स्टेडियम गाजवलं असे आवाजू काही होऊ शकता. शाबास. सुंदर असे ठेप मारण्याचा प्रयत्न, त्यातून बचाव करतोय भारत पवार. कोण होणार राजा शिवछत्रपती केसरी किताबाचा मानकरी? कोण होणार मानाच्या चांदीचा मानकरी? याचा फैसला होणार आहे काही क्षणांचा अवधी. दोन पंच काही होऊ शकतो. शेवटी कुस्ती आहे. दोन मानवी वाघ समोरासमोर येऊन ठाकलेले आहे आणि खऱ्या अर्थानं एक आदर्श परिवार, संपूर्ण महाराष्ट्राचे आदर्श परिवार या मैदानावरती पंच लाभलेले आहेत. त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या करा. दोघे देखील महाराष्ट्र केसरी आहे. शाबास. ओ भारत पवार, भले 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 भले, वा वाहेगुरु वा, शाबास. काय होऊ शकेल? एक चाप, एक चाप उलटी उडी मारतो, लक्ष द्या. हलगेवाले हो हो भारत पवार, भारत.